नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी एका ठिकाणी आलेलो आहे, मायणी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत कणसे आहेत. दीपक कणसे यांना भेटण्यामागचं कारण असं की कोविड घोटाळा Jaykumar Gore आमदार Man Khatav विधानसभेचे यांनी जो कोविड घोटाळा केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी अनेक रुग्णांच्या खोट्या सह्या केलेल्या आहेत. आणि मला म्हणजे हसूही येतोय, रागही येतोय. का तर त्यांनी सह्यांचा जो बोगस सह्यांचा जो पराक्रम केला आहे तर तो एक अत्यंत विचित्र असा हा एक बोगस सहीचा प्रकार केलेला आहे Jaykumar Gore यांनी. तर मला कणसे साहेब सांगा की हे तुमच्या घरातल्या तुमच्या ज्या आजी आहेत त्यांची सही त्या बहादराने हाणलेली आहे, तर ती जरा सांगा मला.
मला वाटतं त्यावेळी ऑक्टोबर महिना होता काहीतरी 2000 कोरोना काळातला.
कोरोना काळात.
हां, तर त्यावेळी आम्ही ऑक्टोबर महिन्यात माझी आजी, आई, वडील असे आम्ही 3 पेशंट होते.
बर.
आणि त्या काळात असं होतं की असे वृद्ध पेशंट असतील त्यांच्याबरोबर एक घरातला माणूस तिथं असावा असा एक नियम होता. त्यावेळी मी त्यांच्याबरोबर तिथं राहतो, त्यांच्या म्हणजे सहकार्य करण्यासाठी, त्यांना काय कमी जास्त लागतंय वगैरे उठाठेव करण्यासाठी. परंतु ते ऑक्टोबर महिन्यात ही गोष्ट आम्ही आमचे पेशंट हे सर्व होते. परंतु मध्ये हे थोडंसं कोरोना प्रकरण, दीपक देशमुख आणि जयकुमार गोरे यांचं हे काहीतरी वाद चालू आहे, त्याबद्दल मीडियावरती थोडंसं ऐकल्यानंतर मग मी पण म्हटलं नक्की काय हा घोटाळा आहे किंवा कोणाकोणाची नावं आहेत, कारण भरपूर नावं त्यावेळी लक्षात येत होती की 200 मयत आहेत आणि काहीतरी 1001 लोकांचे जे जिवंत आहेत परंतु त्यांच्या नावावर पैसे काढलेले आहेत.
बर.
तर त्यानिमित्तानं मी दीपक देशमुखांच्या इथे थोडीशी चौकशी केली, त्यांना भेटलो आणि म्हटलं की आमच्या आजीचं किंवा आईवडिलांचं काय आहे का, तर त्यावेळी बघितलं मी, हां कुतूहल झालं आहे काय, हां असं काय विषय नव्हता त्यांचं ते काय व्यवहार आहे आम्हाला एवढं काय माहिती नाही, परंतु हा विषय बघूया म्हटलं आपलं काय आहे का.
केले म्हणजे तुम्हाला एक कुतूहल होता त्या घोटाळ्यात आपलं काय आहे का? बर.
तर बघितल्यानंतर आजीचं मी पाहिलं तर आजीच्या नावावर 40,000 रुपये आमच्या काढले आहेत महात्मा फुले योजनेतून.
हा, काढलेले आहेत कुणी? जयकुमार गोरेंनी.
हां, तर ते जयकुमार गोरे हॉस्पिटल, हां जे कोणी असतं तर कोणाच्या नावाने निघाल ते आता येईलच पुढे.
ते जे कोणी ते हॉस्पिटल जे कोणी असतील ते, हा कळेल.
आणि आमची आजी ऑक्टोबर महिन्यात होती, समजा की कोरोनाचा काळ 2019 का 20 होतं, परंतु ते समजा 20मध्ये ॲडमिट असेल ऑक्टोबर 2020ला, तर ते 2021 जानेवारी महिन्यामध्ये ते पैसे काढले.
बर.
म्हणजे 3 महिन्याच्या नंतर त्यांना ॲडमिट दाखवले आणि त्यांचं नंतर डिस्चार्ज दिला.
4 हा
आणि
नाही नाही, म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुमच्या आजी ॲडमिट होत्या, त्यानंतर डिस्चार्ज मिळाला ऑक्टोबर नंतर, आणि त्यांनी काय दाखवले ते जानेवारी 2022 पर्यंत, 21 पर्यंत, म्हणजे 3 महिने आणखी त्यांना उपचार केले त्यांनी कागदावर.
हो हो 10 दिवसात, हो हां 3 महिन्याचा फरक होता त्याच्यात. ते कागदो ते त्या तसं न दाखवता त्यांनी जानेवारीमध्येच ॲडमिट दाखवले आणि जानेवारीमध्ये डिस्चार्ज असं.
अच्छा, म्हणजे ऑक्टोबरमध्ये ॲडमिट होत्या आणि यांनी दाखवलं ओरिजिनल आणि कागदावर दाखवलंय की जानेवारीमध्ये 4 महिने पुढे नेऊन टाकलं.
हां, ओरिजिनल त्यावेळी होतं हां जानेवारीमध्ये, हां पुढं नेऊन टाकलं.
बर, आणखी
म्हणजे असं ह्या गोष्टी बघितल्यानंतर लक्षात आलं की हे म्हणजे भ्रष्टाचार कसा होतो आणि हे सरकार असेल किंवा ही शासकीय यंत्रणा असेल, ही कशा पद्धतीने चालते, म्हणजे हा भ्रष्टाचार एवढ्यापर्यंत बोकळला गेला आहे.
बर. बर. ते मजेशीर जी हे आहे, तुम्ही मला सांगितलं की तुमच्या आजी 90 वर्षाच्या आहेत होत्या, म्हणजे आता आहेत नाहीत?
हा, त्यावेळी एक लगभग त्यांचं 82-83 असं असेल वय ज्यावेळी ॲडमिट होते त्यावेळी.
हां, वय, हां, बर,
आत्ता त्यामध्ये आमचं त्या निधन झालं त्यांच्या आजी, म्हणजे आमच्या आजीचं आत्ता जस्ट जूनमध्ये झालं.
आत्ता झालं, हां हां,
मग त्या लगभग त्यावेळी 85 ते 87 वर्ष असतील.
बर. आणि त्या अशिक्षित होत्या, निरक्षर, त्यांना लिहिता वाचता येत नाही.
अशिक्षित असे का त्या काळात काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
आणि मग त्यांच्या सहीचा काय ते जरा वाचकांना सांगा.
तर ते त्याच्यावरती मी सही बघितली तर त्याच्यावर ABK अशी सही होती.
हां,
आता ज्या आजीला मराठी वाचता लिहिता येत नाही, ती आजी आमची डायरेक्ट इंग्लिशमध्ये सही करायला लागली.
लिहिता येत इंग्लिशमध्ये.
खरं आजी आमची जिवंत पाहिजे होती आज. हा काळ एक 2-3 महिन्याचा गेला, नाहीतर ते मग ती सही आणि तिचं ते ना स्वतःच वर्णन करून सर्व गोष्टी तुमच्या आज कॅमेरासमोर सांगितल्या असत्या.
हां,
इतकी बोलकी होती आजी आणि कुठल्या भाषेत सांगितल्या असत्या त्याचा म्हणजे तुम्ही विचारच करा, जुनी माणसं बोलताना कशी बोलली असती.
बर, हां, बर. म्हणजे जयकुमार गोरेंनी कोरोनामधले पैसे हडपण्यासाठी एका निरक्षर आजीला चक्क इंग्लिशचं नॉलेज देऊन टाकलं. म्हणजे हे जयकुमार गोरे आणि त्यांची गँग, म्हणजे हे काही जयकुमार गोरेंनीही केलं नसेल, त्यांनी कुणाला तरी जबाबदारी दिली असेल की बाबा हान खोट्या सह्या आणि काढ पैसे. तर ज्याला कुणाला ही जबाबदारी दिली, हान सह्या काढ पैसे आणि माझ्या दहिवडीतल्या अकाउंटवर दे पाठवून, हा जो काही उद्योग केलेला आहे, तर म्हणजे लायकीची माणसं सोबत नसतील तर हे असं होतं. मुळात त्यांना त्यांचं शिक्षण क्षेत्रातला काही संबंध नाही, त्यांचं वैद्यकीय क्षेत्रातला काही संबंध नाही, ज्या क्षेत्रातलं काही कळत नाही तिथं ते जातात. आणि ते उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाने त्यांचं अतिशय चांगलं वर्णन केलेलं आहे. आता काय आहे की हे मी माझ्या पदरचं काही वाक्य बोलत नाही प्रेक्षक हो, सर्वोच्च न्यायालयाने जे म्हटलेलं आहे की त्या काळात म्हणजे जे अध्यक्ष होते आणि आताही म्हणतायत मी अध्यक्ष आहे, आणि दुसरं एक धारवाडची एक शिक्षण संस्था आहे तिथले एक अध्यक्ष आहे, ह्या दोघांसाठी अतिशय चांगला शब्द प्रयोग केलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने की जनावरांवर भुंकणारा कुत्रा. तर हे कुत्रे चुकीच्या ठिकाणी गोट्यात गेले तर ते काय करतात, म्हणजे ते राखण, मतदारसंघाचं राखण करायचं राहिलं बाजूला आणि त्या गोट्यात जातात, भुंकतात, सह्या मारतात कसेही. आता हे मी असलं बोललो की राग येतोय त्यांच्या कार्यकर्त्यांना, म्हणून मी जरा असे शब्द प्रयोग करणं बंद केलं आहे. जरा वैचारिक खाद्य देऊया म्हणून मी अशा लोकांना म्हणजे खरं खोटं समोर आणण्याचा मी माझा प्रयत्न इथून पुढं राहणार आहे. आणि वाचकांनी, प्रेक्षकांनीच विचार करावा की जे कणसे साहेबांनी मला पहिली, म्हणजे मी अनेक लोक खरं तर मला सगळ्याच रुग्णांच्या नातेवाईकांशी बोलायचं आहे, पण लोक इतके घाबरतात, म्हणजे मला कळत नाही की तुम्ही यूट्यूबला जा प्रेक्षकांनो, यूट्यूबला जा, अनेक आपले भारतातले लोक आहेत ना ते अफगाणिस्तानला जातात आणि तिथं गेल्यानंतर तिथले तालिबानी जे लोक आहेत ना ते खुश होतात भारतातले लोक बघून.
पाकिस्तानच्या लोकांना ते शिव्या घालतात, पण भारतीय लोकांना खुश, म्हणजे भारतीय लोकांना बघितलं की खुश होतात. याचा अर्थ काय की भारतीय लोकांना त्या अफगाणिस्तानात तालिबानी लोक त्रास देत नाहीत, पण इथं जयकुमार गोरे त्या तालिबानीपेक्षाही डेंजर आहे. तर ते मला वाटतं, मी यापूर्वी बोललो, Devendra Fadanvis आंना विनंती केली की तुम्ही यांना कुठल्या तरी प्रतिनियुक्तीवर तिकडं अफगाणिस्तानला पाठवा आणि एखाद्या तालिबानी टोळीत भरती करा, त्यासाठी ते अत्यंत परफेक्ट आहेत. तर कणसे साहेबांना अजून काहीतरी सांगायचे. कणसे साहेब सांगा.
तुम्ही जो आत्ता जो मुद्दा सांगितला तालिबान आणि हे, त्याच्यावर मला थोडं आठवलं की मुलाखत देण्यासाठी माझंही थोडंसं धाडस होत नव्हतं.
हां, बरं,
परंतु मी तुमचे थोडेसे थोडं तुमचा फॉलोअर आहे समजा, पुन्हा अशा लोकांचे, चांगल्या लोकांचे व्हिडिओ पाहणे, त्या लोकांच्याकडून त्या म्हणजे भगतसिंग असतील आपले शहीद, असे चांगल्या चांगल्या लोकांचा आपण बघून आपण एक प्रवृत्त होतो स्वतः मनातून.
हां ना, हो.
आज तुम्हालाही पाहिलं मी मागाशी, खरं म्हटलं तर तुमच्याबरोबर स्टँडवर पण तिथं आलो होतो, त्यावेळी पण काही प्रसंग होण्याच्या झाले नाहीत हे नशीब, परंतु असे दहशत मायणीमध्ये अशा दहशतीखाली राहून हा मतदारसंघ चाललेला आहे, ही अतिशय वाईट गोष्ट आहे.
हो. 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 मायणीमध्ये, हां हां, हो. हो.
म्हणजे समोरच्यांना बोलायचंच नाही, चुकीचं असलं तरी बोलायचं नाही, आणि बोलला तर त्याच्यामागं काहीतरी इडापिडा लावायची, काही नसलं तर कोणत्याही मार्गानं काहीतरी करायचं.
हो. हां, बरं.
हे दहशतीचं वातावरण मात्र अतिशय वाईट आहे. आणि म्हणजे हे कोण करतंय, कसं करतंय
मी तुम्हाला कणसे साहेब सांगतो की राज्यात जे सरकार आहे, Eknath Shinde, Devendra Fadanvis उपमुख्यमंत्री आहेत, Eknath Shinde मुख्यमंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, ह्या तिघांवरही मी जोरदार जहरी टीका करतोय. मला ह्या तिघांच्या कुठल्या म्हणजे त्रास झालेला नाही. एखादा दुसरा मेसेज वगैरे आला असेल किरकोळ, ते म्हणजे तेवढं ठीक आहे. ते बी आपले मित्रमंडळी त्यांच्याकडे असतात, ते म्हणतात अहो तुषार किती तुम्ही ठोकणार वगैरे, तेवढं चालतं, तेवढं समजू शकतो.
ते चालतंच तेवढं.
म्हणजे राज्याच्या नेतृत्वावर आम्ही टीका केली तरी ते आम्हाला त्रास देत नाहीत, परंतु हे जयकुमार गोरे त्रास देतात. म्हणजे जो संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, लोकशाहीमध्ये काय संविधानाने अधिकार दिला आहे की तुम्ही तुमचं मत मांडू शकता. आणि मी जयकुमार गोरेंना सांगतो की जयकुमार गोरे साहेब, तुम्ही माझ्यापेक्षा ज्युनियर आहात, कारण मी साधारण 2000 सालापासून पत्रकारितेत आहे. RSS काय आहे ते तुम्हाला माहीत बी नाही, अजूनही माहीत नसेल. त्यावेळी मी 2000 साली RSSच्या पेपरमध्ये माझी पत्रकारितेला सुरुवात झाली. मी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणींची अनेक सभा कव्हर केलेल्या आहेत मी, आणि किंबहुना अनेक महत्त्वाच्या ठिकाणी मला पाठवलं जायचं. त्या काळात मी VP Singh माजी पंतप्रधानांची मुलाखत घेतलेली आहे, ज्यावेळी मी पत्रकारितेत भालपावलं टाकत होतो त्यावेळी. आणि हे जे संविधानानुसार जे कारभार चालायला पाहिजे ते तुम्ही करत नाही. दुसरं तुम्हाला सांगतो की मी राज्यशास्त्राचा पदवीधर आहे, म्हणजे राजकारणाचं शास्त्रशुद्ध मी शिक्षण घेतलेलं आहे. तुम्ही कुठलं शिक्षण घेतलंय तेच माहीत नाही. त्या ह्याच्यात काहीतरी तुम्ही 14वीपर्यंत वगैरे घेतलेलं दिसतंय. कुठला तुमचा स्पेशल विषय आहे आम्हाला माहीत नाही. बरं, तुम्ही काय शिक्षण उच्च शिक्षित असावंच असं काय नाही. आपल्याला वसंतदादा पाटलांसारख्यांची फार मोठी परंपरा आहे की जे अल्पशिक्षित होते पण ते निर्णय किती चांगले घ्यायचे. आणि तुम्ही हे गुंडगिरी, आरेरावी, दादागिरी हे जे सगळं कल्चर आहे ते ह्या Man खटावमध्ये आणलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला हे माझं सगळं राग आला तरी चालेल, पण इथून पुढच्या काळात तुम्हाला एवढं जरी सुचलं ना की उच्च विद्याविभूषित, विद्वान, अभ्यासक, जे चांगले उद्योग करणारे अनेक, म्हणजे तुमच्यासारखे कंत्राटदार नाही म्हणत बरं का, जे खऱ्या अर्थाने उद्योजक आहेत, अगदी जगभर पसरलेले आहेत. माझ्याच गावातला एक उद्योजक आहे की तो 1000 कोटीचा मालक आहे, अमेरिकेत तो आहे. तुम्हाला माहीत तरी आहे का? आम्ही गावात आणून त्यांचा सत्कार केला होता, सयाजी शिंदे आणि पोपटराव पवार यांना आणलं होतं. तुम्ही अशा तशा व्यक्तीच्या सत्कार करण्याच्या लायकीचे नाही म्हणून आम्ही तुम्हाला आणलं बी नाही, निमंत्रण बी दिलेलं नाही, कारण त्या माणसाचा अपमान होईल तुमच्यासारख्यांना आणलं तर. तर त्यासाठी अशा अशा लोकांना जरा जोडा, तुम्हीच मोठे व्हाल. गेल्या 15 वर्षात तुम्ही म्हणताय की मी काय केलं, मी काय केलं, मी हे जे सांगतो ह्या विषयामध्ये काय केलं तुम्ही? महात्मा फुलेंसाठी काय केलं तुम्ही? महिमानगडमध्ये शिवाजी महाराजांचा किल्ला तुमच्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये पडझड झाली, जो शिवाजी महाराजांनी बांधलेला त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा किल्ला होता. संताजी घोरपडेंची समाधी आहे आपल्या इथं. अनेक 2-4 किल्ले आहेत. शिखर शिंगणापूर जे दैवत शिवाजी महाराजांचं आहे, त्याच्यासाठी काय केलं हो तुम्ही? या नुसत्या शिवाजी महाराजांच्या जो वारसा आपल्याला Man खटावला लाभला आहे त्याच्यावर तुम्ही पर्यटन विकसित करू शकला असता, पण तुम्ही ते केलंच नाही. उलट त्या महिमानगडमध्ये तुम्ही गुंडगिरी वाढवण्याचं काम केलं, तुम्ही शिवाजी महाराजांची प्रतारणा केलेली आहे. याच्यावर मी त्या किल्ल्यावर जाऊन एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. तर कणसे साहेबांना अजून काहीतरी बोलायचं आहे, बोला.
जसं तुम्ही म्हटलात की लोकशाहीमध्ये आम्ही अटल बिहारींचे सुद्धा मोठे फॅन होतो.
बरं.
त्याच्यानंतर नरेंद्र मोदींचेही आम्ही 2014 साली पळून काम केलं होतं आम्ही.
बरं.
त्यावेळी इथले सर्व म्हणजे राजकीय नेते शरद पवारांच्या पक्षात होते आणि आम्ही तरुण मंडळी म्हणजे नवीन सगळे राजकीय दृष्ट्या आम्ही त्यावेळी पळून नरेंद्र मोदी आले पाहिजे देशात, म्हणजे देशात सरकार बदललं पाहिजे, काँग्रेस सरकार गेलं पाहिजे आणि भाजपचं सरकार आलं पाहिजे म्हणून त्यावेळी प्रयत्न केले होते.
काय बोलता? हो. हो हो.
आणि त्यावेळी हे आजचे विद्यमान प्रतिनिधी आहेत हे त्यावेळी काँग्रेसमध्ये होते.
हो.
त्याच्यानंतरच्या काळात ते भाजपमध्ये गेले.
भाजपमध्ये आले.
परंतु आमचाही थोडंसं वैचारिक बदल झाला.
आम्हालाही थोड्या म्हणजे वयाच्या काही टप्प्यानंतर शरद पवार कळतात, तसे आम्हाला ते थोडा वेळ लागला शरद पवार कळायला.
हो. बरोबर.
किंवा आम्ही काही कामानिमित्त मुंबईला बाहेर अशा ठिकाणी कामं करत होतो, त्यावेळी पवारांशी आमचा काही संबंध येत नव्हता. आणि ह्या त्या काळात मोबाईल आल्यामुळे आम्हाला डायरेक्ट नरेंद्र मोदी दिसायला लागले.
बरोबर.
पवार साहेबांचा काही विषयच नव्हता, पुस्तक वाचायचं एवढं पण काही वेळ नव्हतं.
हं.
मग इथं आल्यानंतर ह्या गोष्टी जसं ह्या समाजात राहायला लागलो, आपल्या लोकांच्यात वावरायला लागलो, त्यावेळी लक्षात आलं की शेतकऱ्यांसाठी पवार साहेबांनी काय केलं आणि आजचे विद्यमान सरकार काय करते.
हं.
म्हणजे आज कृषीमंत्री कोण आहे हेही आम्हाला कळत नाही.
हं.
त्यानंतर हा बदल झाला. आम्ही त्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादीच्या मार्गातून काम करायला लागलो. आज आम्ही प्रभाकर देशमुख साहेबांच्या बरोबर ह्या 5-6 वर्षापासून काम करायला सुरुवात केली. आणि हे मी देशमुख साहेबांच्या बरोबर काम करतोय म्हणून जयकुमाराच्या विरोधात स्टेटमेंट करतोय असा विषय नाही, कारण तो जर घोटाळा झालाच नसता किंवा तिथं माझ्या आजीचं नावच आलं नसतं तर मी आज तुमच्यासमोर आलोच नसतो.
हं. हं. अच्छा, म्हणजे तुम्ही भाजपचे समर्थक होता, जयकुमार गोरेंचे समर्थक होता, पण त्यांनी जे तुमच्या आजीचा, वयोवृद्ध आजीचा जो दुरुपयोग केला, एकतर पैसे हडपले आणि दुसरं ज्या आजीला लिहिता वाचता येत नाही त्यांच्या नावाने सही मारली, चक्क इंग्रजीत सही मारली, म्हणून तुम्ही दुखावला गेला.
त्यांचा समर्थक मी नव्हतो कधी, परंतु मी मोदींचा त्या काळातला समर्थक होतो.
बीजेपी. बर.
त्याच्यानंतरच्या काळात आज म्हणजे लोकशाहीमध्ये हा बदल घडतो, ज्यावेळी सरकार बदलतात त्यावेळी तुम्ही आम्ही काहीतरी वैचारिक निर्णय बदल करतो, त्याच वेळी ते सरकार बदलतात ना.
हं. बरोबर.
मग ह्या गोष्टी मान्य करायला पाहिजेत. आजच्या ज्या आज सरकार भाजपचं चालू आहे, आज तुमच्या विरोधात कोण गेला की त्याच्या ईडी टाक, त्यांना CBI लावा, पोलीस कोठडीत टाका.
हं. हं.
सामान्य छोट्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये नेऊन बसवणे, त्यांच्यावर काहीतरी कारवाई करणे, हा म्हणजे हे कुठल्या मार्गाला देश चाललेला आहे हे थोडंसं विचार करण्याची गोष्ट आहे.
हं. हं. बरोबर. ते आज एक जी घटना घडली की FIR दाखल केलेला आहे जयकुमार गोरेंवर, नक्की आहे की नाही काय माहीत, की ते हे जे तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या आजीच्या सहीचा दुरुपयोग केला, तर असं जे चुकीच्या पद्धतीने पैसे काढले गेलेले आहेत, तर त्या अनुषंगाने FIR दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी असा उल्लेख केला आहे. मग तो जयकुमार गोरे यांच्यावर गुन्हा दाखल होतोय की दीपक चव्हाणांच्याच भोवती सापळा लावला जातोय, अशी एक शंका आहे.
दीपक देशमुखांची, दीपक देशमुखांची
हां, हो, दीपक देशमुखांच्या भोवती सापळा हा लावलेला आहे, लावला असावा असं माझी एक शंका आहे आणि पुढच्या काळात त्यांना अडकवलं बी जाऊ शकतं आणि ह्या जयकुमार गोरेंना मोकाट सोडलं जाऊ शकतं, अशी एक भीती आहे. म्हणजे ज्याप्रमाणे ईडीची धाड टाकली त्यावरून तसं दिसतंय, तर तुम्हाला काय वाटतं हे?
किती सापळे टाकले तर शेवटी बँकमध्ये अकाउंट कोणाच्या नावाने आहे, म्हणजे खरात साहेबांच्या नावाने असतील तर खरात साहेब जर दोषी असतील तर खरात साहेबांच्यावर होईल, दीपक देशमुखाच्या नावावर जर असेल तर दीपक देशमुख दोषी होतील.
हां. हो. हां. हो. हो.
ज्याच्या नावावरती महात्मा फुलेच्या योजनेचे पैसे गेले तो दोषी होणार आहे ना यात.
हो. बरोबर.
आणि हे काय असेल ते न्यायालयात दोन्ही बाजू दोन्हीकडून आपापल्या मांडतील, त्यातून जो दोषी होईल तो आतमध्ये जाईल.
हं. हो. हो. बरोबर.
परंतु आज त्या देशमुख कुटुंबाच्या वर ईडी टाकली, त्यावेळी मी सकाळी रानात जातो, तिकडेच आमची शेती आहे.
बरं.
सकाळी जाताना बघितलं ते पोलीस घन वगैरे हे ते. अरे म्हणलं देशमुख कुटुंब एवढं काय, म्हटलं एवढं कसं काय मोठं की यांच्या आज म्हटलं बंदूकधारी वगैरे असले सेफ्टीसाठी आलेत.
हो. हो.
परंतु नंतर लक्षात आलं की हे काहीतरी षडयंत्र दिसतंय, कारण त्यांचे ऑलरेडी 2 माणसं आधीच 2 वर्ष होऊन गेलेत, ते आतमध्ये आहेत.
हो. हो.
त्यांची चौकशी काय केली नाही का यांनी?
बरोबर.
मग ते आत कशाला ठेवलेत नक्की?
हो.
बरं, मी म्हणतो दोषी असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून किंवा त्यांना काय सजा लागली तर ते ठीक आहे ना, न्यायालयात जे काय असेल ते सिद्ध होईल.
हं. हं.
परंतु आतमध्ये ठेवणं आणि पुन्हा राहिलेल्या घरातल्या लोकांना त्रास देणे, ज्यांचा ह्या मेडिकल कॉलेजशी काही संबंध नाही.
बरोबर.
आता त्या म्हणजे त्यांच्या घरातल्या मायमावल्या आहेत त्या आमच्या ओळखीच्याच आहेत, ते शेतीत कामं करतात, सामान्य माणसं आहेत एकदम.
हो. हो.
हे कुटुंब म्हणजे सर्वसामान्यातनं वर आलेलं कुटुंब आहे.
बरोबर. बरोबर.
फक्त आबांनीच ही मोठी प्रगती करून ह्या कुटुंब बरोबर राहतं, एकत्र राहतं.
हो.
परंतु त्याच्यामध्ये आबांनी हे मेडिकल कॉलेज उभा केलं होतं, परंतु त्या घरातल्या मायमावल्यांनी काय केलं होतं, त्यांना कशासाठी त्रास हा?
हो.
त्यांच्या घरातले 2 भाव आहेत, शेती करतात ते.
हो.
एक तर त्यांचा दातात जबडासुद्धा खुलत नाही, ते पट्टावर लावून असतात. दुसरे ते बीपीचे शुगरचे पेशंट आहेत, लहान लहान मुलं आहेत.
हो.
म्हणजे हे बघताना एकदम किळसवाणं वाटतं की हा कोणता प्रकार चालू आहे.
हो.
आणि दोषी असतील तर 100% ज्यांनी जे दोष ज्यांनी चुकीचं केलेलं आहे ते 100% आज जावेत.
हो. बरोबर.
परंतु अशा निरपराध लोकांना त्रास देऊ नये. आणि हे जे देशात वातावरण आहे, आज Man Khatav मध्ये वातावरण आहे, ह्या दहशती खालून निघालं तर ठीक आहे, नाही तर येणारा काळ खूप वाईट असेल.
हो. हो. बरोबर.
म्हणजे तुम्ही बोलायचंच नाही खरंच साहेब, मी काय बोलायचंच नाही, गप्प आपला पण जय रामकृष्ण हरी करत राहायचं.
हो. हो. बरोबर. म्हणजे हा महाराष्ट्राचा बिहार होईल. म्हणजे महाराष्ट्रातलं Man Khatav म्हणजे हे महाराष्ट्रातलं मिनी बिहार.
हा झालंयच. म्हणजे हे आता सांगण्याच्या पलीकडचं आहे. सहज जरी आम्ही चर्चा करत बसलो असतो दोघं चौघं असे कुठेही, ते आमच्या घरातले असतील, आजूबाजूचे असतील, तर दीपक तू चळवळीत पण काम करतो, हे आता देशमुखांचं चाललंय, त्यांचं चाललंय, आपल्याला काय घेणं देणं नाही, म्हणजे तू कशाला यात बोलतोस, अशी लोकं बोलतात की तुला काय तर त्रास होईल, तुला काय त्रास दिला जाईल.
हं. अच्छा, असं. हां. हं, हं.
तर त्यावेळी वाटतं की मी ठीक आहे, मी केलंय, माझ्यावर काय संकट येईल ते येईल, परंतु त्या माणसांना असं का वाटतं, त्यांच्या मनात असे का विचार येतात?
हो.
म्हणजे मी त्या दृष्टीने विचार केला की हे लोक एवढे घाबरलेत की कदाचित आपल्या लोकांना सुद्धा त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. आणि असा जर मी खोटा असेल तर 100% आता काय आम्ही फक्त अर्ज दिलाय, त्याची एन्क्वायरी होईल, काय व्हायचं ते होईल पुढे.
हं. अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या आजीच्या नावाने जे पैसे काढले त्याची तुम्ही तक्रार केलेली.
हां, अर्ज दिला, तक्रार दिला.
म्हणजे पण तुम्हाला काय पोलिसांनी आश्वासन दिलं, तुम FIR घेतो नाही घेतो, काय बोलले?
नाही, ॲक्च्युली ते आम्ही गेल्यानंतर आमचे त्यावेळी तक्रार घेतली त्यांनी.
हं.
त्याच्या अगोदर बरेचसे मी असं ऐकलं होतं की तक्रार घेत नव्हते म्हणून, मग ते उच्च न्यायालयातून त्यांनी आदेश आणला आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी तक्रार घेतल्या.
हो.
पण त्यावेळी तो काळ होता ज्यावेळी न्यायालयाचा आदेश आला त्यानंतरच आम्ही तक्रार त्या, म्हणजे बरेचसे लोक आहेत, मी एकटा नव्हे असा 40-50 लोक आहेत.
अच्छा. हं.
आणि माझ्या अजून काही ओळखीचे लोक पण आहेत की त्यांचं इथे आहे आणि ते मयत झालेले आहेत, त्यांच्या नावाने आहेत असे असे म्हणजे ते माझ्या समोरचे लोक आहेत. काय ते बघू आता पुढच्या पुढं त्या घरातल्यांच्या जर इच्छाशक्ती असेल, विरोध करायची ताकद असेल तर मग ते अर्ज देतील भविष्यात.
धन्यवाद कणसे साहेब, तुम्ही लय भारीसोबत संवाद साधला. या Jaykumar Gore आणि Man Khatav या मतदारसंघातील अनेक पदर उलगडून दाखवले. तुमच्या आजीच्या नावाचा कसा गैरवापर केला, कशी खोटी सही केली गेली हे तुम्ही सांगितलं. विद्यमान आमदारांची कशी दहशत आहे हे तुम्ही सांगितलं. तुम्ही मुलाखत द्यायचं डेअरिंग केलं, याबद्दल मी तुमचं कौतुक करतो, आभार मानतो. धन्यवाद.